आज सकाळपासूनच अखंडपणे पाऊस पडतोय. दिवसभर पूर्ण ढगाळ हवामान होतं. कधी भुरभुर तर कधी जोरदार पावसाच्या सरी बरसल्या. दिवसभरात सूर्यदर्शन झालंच नाही. पावसाळी वातावरणासह पावसाची अखंड रिपरिप सुरू असल्यानं आजचा दिवस खऱ्या अर्थानं पावसाळी फील देणारा ठरला. गेल्या 24 तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी 8 मिलीमीटर पाऊस झाला असला तरी आज सकाळपासून पावसानं चांगलाच जोर धरलाय. त्यामुळे आज राधानगरी धरणाचे 2 स्वयंचलित दरवाजे उघडले आहेत. राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी 23 फुटांवर गेली असून जिल्ह्यातील 21 बंधारे पाण्याखाली आहेत. पुढील 2 दिवस Kolhapur जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज सकाळपासून Kolhapur जिल्ह्यात अखंड पाऊस पडतोय. अत्यंत ढगाळ हवामान आणि पावसाच्या मध्यम ते मुसळधार सरी यामुळे जिल्ह्यात आज जनजीवनावर चांगलाच परिणाम झाला. आज घरगुती गणपतींचं विसर्जन होतं. पावसाच्या धारा अंगावर झेलतच अनेकांनी आज गणेश मूर्तींचं विसर्जन केलं. गेल्या 24 तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी 8 मिलीमीटर पाऊस झालाय. त्यात सर्वाधिक म्हणजेच 47.5 मिलीमीटर पाऊस गगनबावडा तालुक्यात झालाय. आज संध्याकाळी 6 वाजता पंचगंगेची राजाराम बंधाऱ्यावरील पाणी पातळी 22 फूट 9 इंच होती, तर जिल्ह्यातील 21 बंधारे पाण्याखाली आहेत. आज पुन्हा राधानगरी धरणाचे 2 दरवाजे खुले झालेत. त्यातून 4356 क्युसेक विसर्ग सुरू आहे. यावर्षी मे महिन्यापासून सुरू झालेल्या पावसानं सर्वच धरणातील पाणीसाठा 95 ते 100% झालाय. उत्तर भारतात तर पावसाचा कहर असून आता पाऊस थांबावा अशीच प्रार्थना होऊ लागली आहे. दरम्यान हवामान खात्याच्या अंदाजानुसार अजून 2 दिवस Kolhapur ला ऑरेंज अलर्ट आहे. त्यामुळे यावर्षीच्या गणेशोत्सवावर पावसाचं सावट आहे. आज घरगुती गणेश मूर्ती विसर्जनानंतर सार्वजनिक मंडळांचे देखावे पाहण्यासाठी केवळ 3च दिवस मिळणार आहेत. पण पावसाची अखंड रिपरिप, रस्त्यावरील डबकी, चिखल आणि निरुत्साही वातावरण याचा गणेशोत्सवावर परिणाम होऊ शकतो.